नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मान खटाव या मतदारसंघामध्ये फिरतोय. आमदार जयकुमार गोरे हा कसा गुंड माणूस आहे आणि त्याचे कार्यकर्ते कसे आहेत त्याचं मी उदाहरण दाखवतो. हे बघा, इथं हा ट्रक उभा आहे. शेखर गांधी यांचं ट्रक बघा अर्ध्या रस्त्यात लावलेला आहे. हे जे दुकान आहे आता मी इथं शूटिंग करताना दिसल्यामुळे हा ट्रक पळाला. हा ट्रक भर चौकात लावलेला होता. इथं शेखर गांधी हे जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं हे दुकान आहे आणि या ठिकाणी सगळं ट्रॅफिक वगैरे असं असताना या ठिकाणी हा ट्रक इथं उभा होता. मी शूटिंग करताना दिसल्यानंतर ट्रकवाल्याने लगेच निघून गेलेला. हा ट्रक बघा निघून गेलाय. म्हणजे जणू काय हे जे शहर आहे हे आपल्या बापाचं आहे अशा पद्धतीचं ह्या जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते वागत असतात. त्याचं एक मी छोटंसं उदाहरण दाखवलंय. मी तर अख्खा मतदारसंघच पालथा घालणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हे शेखर गांधी यांचं हे दुकान आहे आणि हा भला मोठा ट्रक या ठिकाणी गेला, निघून गेला तो. तर बऱ्याच वेळापासून इथं उभा होता. चला, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.